नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad Live News म्हणजेच D.B.C.Live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
नियमित शासन सेवेत समायोजनाच्या मागणीसाठी राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कंत्राटी कर्मचाऱ्यांचं बेमुदत कामबंद आंदोलन. 25 ऑगस्टपासून जिल्हा परिषद व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन. NHM कर्मचाऱ्यांचं नियमित शासन सेवेत समायोजन करणं, मानधनवाढ, वेतन सुसूत्रीकरण, लॉयल्टी बोनस, EPF व विमा योजना तसेच बदली धोरणाची अंमलबजावणी आदीसह 18 मागण्या समितीच्या माध्यमातून शासनाकडे करण्यात आल्या आहेत. राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं 10 व 11 जुलै 2025 रोजी आझाद मैदान मुंबई येथे 2 दिवसीय लक्षवेधी आंदोलन करण्यात आलं होतं. यावेळी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समितीच्या शिष्टमंडळात समायोजनाच्या प्रक्रियेला गती देण्यासाठी 15 जुलै रोजी आरोग्य मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामविकास मंत्री सचिव, नगरविकास मंत्री सचिव व वैद्यकीय सचिव तसेच सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्या एकत्रित मीटिंग घेण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यानुसार बैठक संपन्न झाली, परंतु सदर सभेचे अधिकृत इतिवृत्त आज अखेर प्राप्त झालं नसल्यानं अधिकारी व कर्मचाऱ्यांच्यामध्ये समायोजन प्रक्रियेबाबत संभ्रमभावना निर्माण झाली असून या प्रक्रियेबाबत ठोस कार्यवाही होत नाही तोपर्यंत बेमुदत कामबंद आंदोलन सुरू ठेवणार असा निर्धार करून समितीच्या वतीनं हे आंदोलन करण्यात.
राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कंत्राटी कर्मचारी यांचं 14 मार्च 2024च्या शासन निर्णयानुसार नियमित शासन सेवेत समायोजनाची मागणी अद्याप पूर्ण न झाल्यानं राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं 19 ऑगस्टपासून बेमुदत काम बंद आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व NHM कर्मचारी व अधिकारी आंदोलनात सहभागी झाले असून जिल्हा परिषद कार्यालयासमोर 25 ऑगस्टपासून ठिय्या आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. यावेळी आमदार विनय कोरे यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन मागण्यासंदर्भात चर्चा केली.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.